नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कोर्स टायटल जे आहे ते आहे Entire English Grammar. त्याच्या अंडर आपण लेसन नंबर 5 डिस्कस करणार आहोत. ऍक्च्युली हा लेसन नंबर 5 जो आहे हा डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीचच्या अंडरचा आहे आणि याचं टायटल आहे Change the narration if reporting verb in present or future tense. जर रिपोर्टिंग वर्ब हे प्रेझेंट टेन्स किंवा फ्युचर टेन्स मध्ये असेल तर तशा वाक्यांचं डायरेक्टचं इनडायरेक्ट करताना काय काळजी घ्यायची ते आपण बघायचं आहे. तर सुरुवात करूया. काय दिलंय बघा इंट्रोडक्शन मध्ये. When we report someone's words using a reporting verb in the present or future tense. जर रिपोर्टिंग वर्ब हे वाक्यामधलं प्रेझेंट टेन्स किंवा फ्युचर टेन्स मध्ये असेल तर आपल्याला कुठल्या पद्धतीनं चेंज करायचं आहे ते बघायचंय. काय दिलंय? The original tense of reported speech does not change. म्हणजे डबल इन्व्हर्टेड कॉमा मधलं जो सेंटेन्स आलेलं आहे त्याचा जो टेन्स आहे तो चेंज करायचा. केव्हा चेंज करतो आपण? जर रिपोर्टिंग वर्ब हे पास्ट टेन्स मध्ये असेल तर, बरोबर. आता जसं सेज असेल, आस्क असेल, टेल्स असेल, will say असेल, असं जर यूज केलं तर टेन्स चेंज करायचं नाही. त्याचे एक्झाम्पल्स आपण बघणार आहोतच. This is different from past reporting verbs like said, where tense usually shifts one step back. इथे होत नाही, लक्षात घ्या. बघूया रूल्स काय आहे, टेन्स रिलेटेड काय करायचंय. परत एकदा सांगतो, आत्ताचा जो सेशन आहे हा कशाशी रिलेटेड आहे? रिपोर्टिंग वर्ब जे आहे डायरेक्ट स्पीच मधलं ते जर प्रेझेंट टेन्स मध्ये असेल किंवा फ्युचर टेन्स मध्ये असेल तर रिपोर्टेड स्पीचचा टेन्स चेंज करायचा नाही. प्रोनाऊन वगैरे तुम्ही बदलू शकता. आता बघा example, he says I am reading a book. Says आलंय, याला हायलाइट करतो. I am reading a book, याचा टेन्स कुठला आहे? I am reading a book, present continuous tense. आता he says, I कशाला रेफर करतं? हिला. तेवढा चेंज खाली करायचा आहे आणि असर्टिव्ह sentence. He says that he is reading a book. Done. Tense change केलाय का नाही? प्रेझेंट कंटिन्युअसचा प्रेझेंट कंटिन्युअस ठेवला. प्रोनाऊन चेंज करायचे, जसं तुम्हाला सेंटेन्समध्ये जसा मिनिंग निघतोय त्याचा सब्जेक्ट रिलेटेड आहे, ऑब्जेक्ट रिलेटेड आहे की अनचेंज ठेवायचंय त्या पद्धतीनं. Change pronouns according to the subject of the reporting verb.
I say I am happy. I say that I am happy. हे आयलाच इथं रेफर करतंय. त्यानंतर he says you are clever. इथं होतं he says that I or you, I am or you are clever, depending on context. I am घ्यायचं की यू आर घ्यायचं आहे. ओके, तर प्रोनाऊन्स मध्ये चेंज करायचं आहे. त्यानंतर काय दिलंय बघा इथे, टाइम अँड प्लेस वर्ड्स मध्ये देखील चेंज करायचं आहे. आपण या अगोदर बघा, words indicating time and place usually do not change if the reporting verb is in the present future. बघा, मला वाटलं इथे चेंज करायचा नाहीये, नो चेंज. जे आपण टुमॉरोचं the next day करतो, यस्टरडेचं the previous day करतो, do not change it if the reporting verb is in present or future tense. बघा, she says I will come tomorrow. आता टुमॉरो आलं इथे, याच्याशी बाबतीत बोलतोय आपण. शी सेज, I इकडे रेफर करतोय शीला. She says that she will come tomorrow. त्यानंतर he says I am here. आता हे I refer करतं हिला. He says that he is here. त्यानंतर बघा, rules for changing narration, conjunctions. आता कंजंक्शन्स मध्ये कसं येत आहे? येस नो क्वेश्चन्स असतील तर if or weather तेच, आणि डब्ल्यू एच असेल तर WH word. He ask are you ready? He ask if you म्हटल्यानंतर I am ready, if use केलाय, म्हणजे तोच रूल आपला प्रिव्हियस जो लागतोय की जेव्हा तुम्ही येस नो घेताय, येस नो क्वेश्चनचा आन्सर देताय, त्यावेळेस if or weather घ्यायचंय आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन असेल तर डब्ल्यू एच टाईप वर्डच घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, she ask what is your name? Indirect, she ask what my name is. कारण इकडे आपल्याला क्वेश्चन मार्क काढायचा आहे, त्यामुळे आपल्याला ते रिव्हर्स त्या पद्धतीने इकडे या सब्जेक्ट नंतर काय घ्यावं लागतं? वर्ब घ्यावं लागतं, हेल्पिंग वर्ब. आता बघा, इम्परेटिव्ह सेंटेन्सेसचं काय आहे? पॉझिटिव्ह कमांड टू इन्फिनिटिव्ह घ्यायचं आहे आणि निगेटिव्ह कमांड not to, आणि मग तो जो वर्ड आहे V1 घ्यायचा आहे तिथे. He says sit down. He says to sit down. He says don't shout. He says not to shout. त्यानंतर एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस मध्ये काय करायचंय? Use that plus exclamatory word or how or what plus clause. हे दोन पद्धती आहेत त्याच्यात. एक तर हे यूज करा, नाहीतर हे यूज करा. आता काय होतं बघा इथे, तर डायरेक्ट बघा, he says what a beautiful view. He says what a beautiful view it is. Tense जसं तसंच ठेवलाय. She says how clever you are. She says how clever I am. You आरचं I केलं इथे, यू आणि आय आलं म्हणून आरचं इथे एम झालं. टेन्स जसं ते तसा ठेवलेला आहे. नेक्स्ट बघूया आपण आता reporting verb in present or future tense, assertive sentence काय लिहिलंय.
He says I am busy. Says असल्यामुळे जर टेन्स चेंज करायचा नाही, फक्त आयचं ही करायचं. He says that he is busy. She says I will visit Mumbai tomorrow. बरोबर, सेज आलाय त्यामुळे इकडे चेंज नाही करायचंय. हे आयचं इथे शीला रेफर करतंय म्हणून. She says that she will visit Mumbai tomorrow. I say I love ice cream. So I इथे यालाच रेफर करते सब्जेक्टला, म्हणून I say that I love ice cream. Direct speech. They say we enjoy music. Okay, we इथे रेफर करते सब्जेक्टला. They say that they enjoy music. Next बघा, इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस. प्रेझेंट आणि फ्युचर टेन्स मध्ये जर असेल तर काय रिपोर्टिंग वर्ब. डायरेक्ट काय दिलंय? He ask are you coming? He ask if I am coming. परत याचा क्वेश्चन मार्क काढण्यासाठी आपल्याला रिवाइज करावं लागतं. यूचं आय केलं, त्यानंतर याचं वर्ब घेतलं आपण, हेल्पिंग वर्ब, आणि टेन्स सेम ठेवलाय. She ask what are you doing? She ask what I am doing. यूचं I केलं, आरचं एम केलं, टेन्स जसाच्या तसा, no change in the tense. Number 7, I ask will you help me? I ask if or whether you will help me. Number 8, they ask where do you live? They ask where I live. प्रत्येक ठिकाणी आपण टेन्स कुठेच बदललेला नाही, अनचेंज्ड आहे, फक्त प्रोनाऊन आणि चेंज केलेलं आहे. त्यानंतर आपलं जे कंजंक्शन आहे ते वाक्यानुसार घेतलेलं आहे, कुठल्या वाक्याचा प्रकार आला त्यानुसार आपण घेतलेलं आहे. नेक्स्ट बघा काय आहे तर imperative sentences. He says close the window. He says to close the window. She says don't make noise. She says not to make noise. I tell him come here. I tell him to come here. त्यानंतर they say don't touch the book. आणि इथे इनडायरेक्ट होतं, they say not to touch the book. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे सेशन आहे हे आपण बघितलंय की रिपोर्टिंग वर्ब जर हे प्रेझेंट कशामध्ये, प्रेझेंट किंवा फ्युचर टेन्समध्ये असेल तर आपण कुठल्या पद्धतीनं चेंज करायचा आहे. So thank you students for attending this session.